मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर मुरूम पोलीस ठाण्याच्या वतीने इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं.
धार्मिक सौहार्द आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक म्हणून आयोजित या कार्यक्रमात पोलीस आणि स्थानिक नागरिकांमध्ये आपुलकीचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी मुरुम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांनी उपस्थितांना संबोधित करताना रमजानच्या पवित्रतेबद्दल आणि समाजातील बंधुत्व टिकवण्यासाठी अशा उपक्रमांचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की सर्व धर्म समभाव हा आपल्या संस्कृतीचा आधार आहे आणि पोलीस प्रशासन केवळ कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नाही तर समाजातील ऐक्य वाढवण्यासाठीही कार्यरत आहे, असं मत त्यांनी व्यक्त करून सर्व उपस्थित मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या. उपस्थित नागरिकांनी पोलीस विभागाच्या या कार्यक्रमाचं स्वागत केलंय आणि अशा सामाजिक उपक्रमांमुळे प्रशासन आणि नागरिकांमधील संबंध अधिक दृढ होतात असं मत व्यक्त केलंय. यावेळी डाळिंब येथील मुस्लिम जमातचे अध्यक्ष इक्बाल चौधरी, मौलाना अय्यूब शिरोरे, हाफिज सलीम साब, मुरुळीचे उपसरपंच शमशुद्दीन जमादार, युवा उद्योजक गौस शेख, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष बाबा कुरेशी, राजू मुल्ला, शफीक कुरेशी, हारून जवळे, जावेद ढोबळे यांच्यासह मुस्लिम बांधव, विविध समाजातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, पोलीस कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rafiq Patel, MCN news, Umarga, Dharashiv.
आज मुरुम पोलीस स्टेशनच्या अनु अ, मार्फतीने अ, सर्वप्रथम मी मुरुम पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील अ, सर्व मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या शुभेच्छा देतो. आज मुरुम पोलीस स्टेशनच्या अ, वतीने अ, रमजान महिन्याच्या अनुषंगाने अ, इफ्तार पार्टी ठेवण्यात आली होती. त्या इफ्तार पार्टीला मुरुम अ, मुरुम गावातील डाळी, मेनेगुर गावातील मौलाना तसेच मुस्लिम बांधव हजर होते. अ, सर्वांनी अ, या आपला उपवास सहा वाजून चाळीस मिनिटाला अ, आपल्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन अ, उपवास सोडलेला आहे.